लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती सांगता मिरवणुकीनिमित्त 4 ऑगस्ट रोजी दुपारी 1 ते रात्री 12 वाजेपर्यंत मिरवणूक मार्गावर वाहनांना बंदी आहे.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती सांगता मिरवणूक मार्गावर दिनांक 4 ऑगस्ट रोजी दुपारी 1 ते रात्री 12 पर्यंत मिरवणुकीत सामील होणारी वाहनं वगळता तसंच अत्यावश्यक सेवेतील वाहनं वगळता इतर सर्व प्रकारच्या वाहनांना जाण्यास आणि येण्यास बंदी घातली आहे. बंद करण्यात आलेला मिरवणूक मार्ग याप्रमाणे: लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक, रामलाल चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, चार हुतात्मा पुतळा, खान मस्जिद, सरस्वती चौक, नवी वेस पोलीस चौकी, मेकॅनिक चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, अँबॅसेडॉर हॉटेल. पर्यायी मार्ग याप्रमाणे: विजापूर रोडवरून मंगळवेढ्याकडे जाणाऱ्या वाहनांना पत्रकार भवन चौक, महावीर चौक, गुरुनानक चौक, संत तुकाराम चौक, अशोक चौक, शांती चौक, जुना बोरामणी नाका, market yard, Shelgi cross road, जुना तुळजापूर नाका, कारंबा नाका, जुना पुणे नाका, नवीन बायपास मार्गानं इच्छित स्थळी. मंगळवेढ्याकडून येणाऱ्या वाहनांना नवीन बायपास रोडनं पुणे हायवे, बाळे, जुना पुणे नाका, कारंबा नाका, जुना तुळजापूर नाका, Shelgi cross road, market yard, Hyderabad road ते इच्छित स्थळी. रेल्वे स्टेशनकडून बस स्थानक छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडे जाणाऱ्या वाहनांना रेल्वे स्टेशन, सात रस्ता, रंगभवन चौक, विजापूर वेस, बाकळे प्रेस कॉर्नर, भावसार पथ, समाचार चौक, कोंतम चौक, कुंभारवेस, बलिदान चौक ते इच्छित स्थळी. जुना पुणे नाक्याकडून रेल्वे स्टेशनकडे जाणाऱ्या वाहनधारकांनी जुना पुणे नाका, जुना कारंबा नाका, जुना तुळजापूर नाका, बोरामणी नाका, शांती चौक, सात रस्ता ते रेल्वे स्टेशन किंवा अँबॅसेडॉर हॉटेल, निराळे वस्ती पूल, MSCB ऑफिससमोर, शेटेनगर, रेल्वे बोगदा, मरियाई चौक, नागोबा मंदिर, रामवाडी दवाखाना, मोदी स्मशानभूमी, मोदी पोलीस चौकीसमोर मार्गे रेल्वे स्टेशन या मार्गाचा वापर करावा. विजापूरकडून येणाऱ्या आणि जाणाऱ्या जड वाहनांनी नवीन बायपास रोडचा वापर करावा. अक्कलकोटकडून येणाऱ्या वाहनधारकांनी नवीन अक्कलकोट नाका, शांती चौक, जुना बोरामणी नाका, मार्केट यार्ड या मार्गाचा वापर करावा. तसंच मंगळवेढ्याकडून येणाऱ्या वाहनधारकांनी नवीन बायपास रोडचा वापर करावा, असा आदेश पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिला आहे.